नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. आज कॅमेरा फार पटकन सेट झाला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे मी आज मांडी घालून बसलेलो आहे आणि ही मांडी घालून बसायला ना जागा पण खूप छान मिळाली. <laughs> काय होतं, मला प्लेन जमिनीवर मांडी घालता येत नाही, घालता येत नाही. मी शिकतो आहे आणि माझा तो गोल आहे. गोल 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 म्हणजे काय, म्हणजे मी असं काय केलेलं आहे, गोल आहे माझा की मांडी घालून बसता यायला पाहिजे, पण अजून मला येत नाही. मला असं बुडाखाली काहीतरी लागतं आणि ते सहसा टेकडीवर कुठे सापडत नाही, पण इथे सापडलेलं आहे. मी बसलेलो आहे ना, माझ्या बुडाखाली दगड आहे, तर त्यामुळे मी मांडी घालून बसलेलो आहे. बरं, तर ह्यामुळे मला फार आनंद झालेला आहे की आज मला मांडी घालून व्हिडिओ करता यायला लागलाय. म्हणजे मी असं ठरवून टाकलेलं आहे बरं का की शक्यतो मांडी घालून बसायचं नाही तर उकिडवं बसायचं. मी जो 3 मिनिटाचा आता यूट्यूब शॉर्ट केला ना, तर तो मी 3 मिनिटं उकिडवा बसून शॉर्ट केलेला आहे तो. आणि आता ना ती हा म्हणजे निदान 5-6 मिनिटाचा होईल, तो इतका वेळ काय मला उकिडवं बसता सध्या तरी येत नाही आहे. तर त्यामुळे मी म्हटलं की चला, ही जागा पण चांगली आहे, तर आज मांडी घालून बसू. त्याप्रमाणे मी आता इथे मांडी घालून बसलेलो आहे. तर मी मांडी घालून व्हिडिओ करतो आहे याचा मला फार आनंद होतो आहे. अरे काय हल्ली आपल्याला ना म्हणजे जमिनीवर बसणं हे राहिलेलंच नाहीये आणि जमिनीवर बसणं खूप आवश्यक आहे, मांडी घालून बसणं खूप आवश्यक आहे, उकिडवं बसणं खूप आवश्यक आहे. हे जे आपण खुर्चीवर सोफ्यावर बसतो किंवा उभे राहतो किंवा बाकांवर बसतो बसमध्ये ट्रेनमध्ये वगैरे, आणि त्या सगळ्या खुर्च्यांचं खूप कौतुक असतं, पण त्याच्यामुळे होतं काय माहिती आहे का की आपली सगळी जी बॉडी आहे ना ती खऱ्या अर्थाने रिलॅक्स होत नाही. ते तर खऱ्या अर्थाने जर रिलॅक्स व्हायला हवं असेल ना तर आपण मांडी घालून बसलं पाहिजे किंवा उकिडवं बसलं पाहिजे, हे मला पटलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला माहिती आहे का की माझ्या घरातले मी सगळ्या म्हणजे खुर्च्या, टेबलं, सोफे वगैरे वगैरे जे काय बसण्याच्या किंवा काम करण्याच्या गोष्टी होत्या ना त्या सगळ्या काढून टाकल्या. इव्हन मी झोपतो सुद्धा जमिनीवर, मी बेड नाही वापरत ते जमिनीवर. आपण काय म्हणतो, जमिनीवर झोपतो मी ते. तर आणि शक्यतो असा असा टेकडीवर आल्यानंतर सुद्धा मी त्याकरताच अनवाणी पायाने फिरतो, जमिनीवर बसतो. पूर्वी मी काय करायचो की टेकडीवर हे असं असं इकडे जे आहे ना, हे आता हे बघा इकडे दाखवतो तुम्हाला. पूर्वीच्या पद्धतीने मी याच्यावर बसलो असतो, म्हणजे छोटं स्टुलासारखं वगैरे जे आपण बसतो ना तसं या दगडावर बसलो असतो. पण त्याच्याऐवजी मी या छोट्या दगडावर बसतोय मांडी घालून. कारण काय आहे, माझा प्रॉब्लेम असा आहे की मला असं डायरेक्ट जमिनीवर अजून मांडी घालून ऐका असं अजून बसता येत नाही. म्हणजे थोडा वेळ बसू शकतो पण फार वेळ बसू शकत नाही. आणि सिंहगडाची पण गोष्ट माहिती आहे का, मला लोकांना सिंहगड किती वेळा चढून गेला, किती वेळा उतरला याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. पण माझा गोल काय माहिती आहे का, की सिंहगड चढून जायचा पटपट आणि तिकडे पिठलं भाकरी खायला जमिनीवर मांडी घालून बसायचं. हा, सध्या मला मांडी घालून बसता येत नाही, पण मी बघतो ना, अरे किती लोक, किती लोक तिथे, अशा फॅमिलीज, मित्रांचे ग्रुप असे गोल बसतात मांड्या ठोकून आणि पिठलं भाकरी कांदा भजीवर असा ताव मारतात. तर तसं मला मांडी घालून बसून कांदा भजी, पिठलं भाकरी, ताक याच्यावर असा ताव मारायचा आहे तो. तर हे हळूहळू होईल, म्हणजे हळूहळू होईल. हा, आणखीन एक मला आवडती गोष्ट कुठली माहिती आहे का, आता त्याचा सीझन पण सुरू होईल. असं शेकोटी पेटवलेली आहे, भट्टी पेटवलेली आहे आणि ज्याला हुरडा भाजता येतो ना, तर तो हुरडा भाजणारा असा तिथे बसलेला आहे आणि तो हुरडा भाजतोय. हुरडा भाजतोय, हातावर असा मळतोय आणि आपण त्याच्या शेजारी बसलोय आणि तो आपल्याला असा हातावर गरम गरम हुरडा देतो. मी त्याच्या शेजारी कसा बसलोय मांडी घालून, हातावर गरम गरम हुरडा येतो आणि मी तो खातोय. हा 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 हा. मग एक चटणी तो तोंडाला लावतोय, गुळाचा खडा तोंडात टाकतोय. तर असं त्या शेकोटीच्या भोवती बसून, त्या हुरडा भाजणाऱ्याच्या शेजारी बसून मला हुरडा खायचा आहे. तर हे मांडी घालून बसण्याच्या माझ्या खूप कल्पना आहेत, खूप गोल आहेत, तर ते मला अचीव करायचे या वर्षामध्ये. मांडी घालून बसायचं एक गोष्ट, दुसरी गोष्ट आता आणखीन एक आहे ती उकिडवी बसायची. तर आज मला ही संधी मिळालेली आहे, तर त्यामुळे. आणि आता बघा मी किती वेळ जमिनीवर बसलोय, पण मी आता काय करतो, उठून माझं बोट त्या मागच्या दगडावर ठेवतो. हा, थांबा जरा.
हे जरा बरं आहे. घरी पण मी बुडाखाली असं उशी बिशी काहीतरी घेऊन बसतो. हा, असा मी कितीही वेळ बसू शकतो, म्हणजे कितीही वेळ म्हणजे अगदी अर्धा पाऊण एक तास सुद्धा, है ना. तर आज मी फार खुश आहे, कारण म्हातोबाच्या टेकडीवर मला असं इथे बसायला मिळालेलं आहे आणि आजूबाजूला हे छान तुरे आलेलं गवत आहे, समोर सूर्योदय आहे. वा वा वा, बघायचं आहे तुम्हाला? दाखवतो जरा आजूबाजूला कसं छान आहे ते दाखवतो, थांबा जरा. हे बघा, हे असे गवताचे जे तुरे आहेत ना ते मला फार आवडतात. आणि हे बघा उंच उंच वाढलेलं गवत, तिकडे ती पिवळी पिवळी फुलं, आ हा हा हा. आणि मी इथे असा या दगडांवर बसलेलो होतो, है ना. आणि हे सुद्धा कुठलं तरी वेगळं झाड आहे ते. आणि हा इकडे सूर्य आहे, है ना. ही फुलं टेकडीवर सध्या ही फुलं फुललेली आहेत, ते छान दिसतात ना ते, है ना. तर हे असं आहे. तर मी आता तुमचा निरोप घेतो. Okay, bye bye, good day.